आज ना मी शेगडी बनवत हाव. तर शेगडीसाठी नाही का मी ना हा डबा आणला. तर हा घरचा ना मी टिनाच्या डब्यात तर तेल नाही घेत, मी स्वीकारचं घेतो, प्लास्टिकचा डबा राहते तो. तर हा मी ना आणला कोण एक भाऊ म्हणून आहेत माझे, कार्पेंटर भाऊ, त्याच्या घरून. तर आणि आपल्या घरी नसला ना डबा हा, तर टीन टप्परवाल्याजवळून हा वीस रुपयाला भेटते आणि आपल्याजवळून जर घेत असले तर तरी ते वीस रुपयालाच घेतात. तर असा हा मला फुकटाचा डबा भेटला. तर चला म्हणले याची आता शेगडी बनवू. तर शेगडी बनव तर मी न पटासी ना की नाही, माझी पटाशी खूप वायतुरी आहे बरं. तर असं ठोकठाक करून नाही का ते टीन कटलं पटपट. असं काही खूप असं हार्ड काम नाही वाटलं हे. तर मी ना हे पटासीनं ठोकू ठोकू आहे ना टीन कापून टाकलं. याच्यानं कैच्या पण येतात टीनं कापाच्या, त्या खूप शार्प राहतात, पण माझ्याजवळ ना कैची ना आहे. तर मी ना काय कैची घेत आणि घेतली नाही, मला काय तेवढं वाटलं नाही की कैची घ्यावं म्हणून, त्याची गरज नाही वाटली. आता इथं कापल्यानंतर ना याले खूप खुबे खाबे राहतात, तर त्याच्यानं ना हात कापू शकते. तर मी ना मग ते ठोकठाक करून घेतले. आणि आता इथं ना मोजमाप केलं तर डब्याचा ना अर सेंटर काढला मी ना, म्हणजे डिवाईड केलं दोन भागात. तर डबाचं हे नाही का बत्तीस इंच आहे उंची, तर सोळा सोळा येते. तर मी ना एकीकडे पंधरा घेतली आणि एकीकडे सतरा घेतली, कारण वरचा भाग जास्त घेतला ना खालून कमी घेतला. आणि असं चौकोनी भाग घेतला, त्याच्यात रेक्टँगल आला मोजून. तर रेक्टँगल याच्यासाठी घेतला चौकोनी की आपण शेगडीत नाही का खालून हवा पास झाली पाहिजे बा, राखड काढता आली पाहिजे, म्हणून तो रेक्टँगल बनवा लागते. आता मी ना रील पण शॉर्ट व्हिडिओ पण टाकला होता की मी काय बनवत हा ओळखा म्हणून. तर त्याच्यात कोणी कुंडी टाकलं होतं. तर मग मी ना की नाही कमेंट केला की नाही बा कुंडी नाही बनवत हा म्हणून, पण मला कोणीच कमेंट नाही केला की शेगडी बनवू शकतो, याचं काय काय बनवू शकतो, असं कोणीच कमेंट नाही केला. पण तुम्ही सांगा डब्याचं काय काय बनवू शकतो, तर खूप लोक काही ना काही बनवतात. आता नाही का मी ना असंच ठोकलं असतं ना हे रेक्टँगल कापासाठी, तर डबा पूर्ण चेपकून गेला असता. म्हणून त्याच्यातनं काहीतरी भरण भरायचं बा म्हणून आपण काही पण टाकू शकतो. दगड टाकले की नाही तर दगडानं आहे ना असं त्याला ना गड्डे पडतील छोटे छोटे. हार्ड वस्तू नाही पाहिजे, असं स्मूथवाली वस्तू पाहिजे, लाकूड. तर लाकडानं आहे ना कधी पण नाही का मेटलच्या वस्तूले की नाही डॅमेज नाही होत आणि दगडानं डॅमेज होते. म्हणून ना माझ्याजवळ जेवढे होते ठोकळे ठाकळे लाकडं सगळे मी डब्यात भरले आणि आता हे कापून राहिलो पटासीनं. ते इझी आहे म्हणा, लवकर लवकर कापते. आणि इथं कसं थोडासा गड्डा केला आणि आपल्या जो कैची राहिली टिनं कापाची, तर त्याच्याने पटोपट होते. पण आता ना आहे तर काय काम थांबवून द्यायचं, ज्यानं होते त्यानं करायचं. तर असं मी ना पूर्ण मग टीन कापून घेतलं. आणि मग यालाही नाही का म्हणजे खुबे खाबे हात कापला नाही पाहिजे आपण कधी काही राखड काढायच्या वेळी म्हणा, कधी सारवतो आपण शेगडी त्याच्या वेळेस म्हणा, तर याले की नाही ठोक ठाक करायचं आणि कानच राहते ना, कानसानं की नाही याला ब्लंट करायचं.
मग आता हे पूर्ण झालं तर मग मी की नाही याला चांगलं सर्फच्या पाण्यानं धुवून काढलं, कारण की हा तेलकट होता डबा. बंद डबा राहिला तर तो तर काही धुता नाही येत. तर मी ना मग आता पूर्णच टोटल कापून घेतला आणि मग धुवायला घेतला. धुतल्याच्या नंतर नाही का माझ्याजवळ ना ड्रिल मशीन आहे, तर ड्रिल मशीनचा बीट आहे ना, बीट म्हणजे तो जो खिळा राहतो तो, तर तो की नाही आपण जेवढा म्हणजे एम एमची सडाक टाकत राहतो, सलाक टाकतो, तेवढ्याच याचं बीट घ्यावं लागते, तेव्हाच सलाक जाईल. आणि समजा नाही गेली तरी पण उन्नीस बीस असलं, थोडं जे कमी जास्त राहिला बीट आणि सलाक थोडीशी मोठी राहिली तर आपण नाही का त्याला म्हणजे आडवं तिडवं गोल गोल फिरवून वगैरे तो छिद्र मोठा करू शकतो, तर होऊन जाते. तर इथं माया बीट आहे ना माया ड्रिल मशीनचा, तो की नाही थोडा छोटा आहे सलाकीपेक्षा, पण गेला. आता मले मी ना तर छिद्र केले, माझे इथं ना सात छिद्र बसले, तिकडून सात इकडून सात. पण ते काय झालं की सात छिद्र बसल्याच्या नंतर माझ्याजवळ मला वाटलं का माझ्याजवळ सलाकी भरपूर राहत, तर पाहिल्या तर दोनच सलाकी आणि मग छोट्या छोट्या दुसऱ्या होतात. मी ना अंदरून ॲडजस्ट केला त्याले, जसं आपण दोन वस्तू पॅरलल असल्या आणि त्याच्यावर कसे सलाख ठेवतो तसे अंदरून मी ना तुकडे टाकले टाकले आणि इथं ना दोनच वस्तू टाकले. आता इथं ना मी ना होल की नाही छोटे पडले, तर मी असं गोल गोल फिरवून त्याले होल बनवत आहो मोठे त्याचेवाले इकडून तिकडून. तर आता नाही इथं मी ना माती घेतली, तर चिकन माती घेतली की नाही तर ते उलते. आमच्या इकडं म्हणजे शेताची माती भेटते तर ते ना उलते, तर राखड टाकली तर काही नाही होत म्हणा. पण आता हे माझ्या घरी ना गार्डनचीच माती निघाली, तर मी ना गार्डनची माती घेतलं, ते जास्त उलत नाही. पण तरी पण वाढल्यावर समजन म्हणा, आताच काही मी सांगू नाही शकत उलते क्रॅक जाते भेगा जाते का नाही जात. तर तर मग आणि मग याच्यात ना मी ना राखड मिक्स केली, तर जसं आता दोन तीन भाग माती असेल तर एक भाग मी ना राखड मिक्स केली आणि त्याच्यात गवताचं पण प्रमाण होतंच थोडंसं. तर आणि मग पाणी टाकून चांगलं याला भिजू टाकलं, जसं कणकेचा गोळा भिजवतो ना आपण तसं. तर मला वाटलं याच्यात थोडीशी राखड जास्त झाली म्हणून मी अजून थोडीशी माती टाकली. आणि कणकेचा गोळा भिजवतो ना आपण तसं भिजवायचं आणि त्याचे ना उंड्या एवढे पेंड करू करू ना एकावर एक एकावर एक बसवायचे. तर हे माती वगैरे भिजते चांगली म्हणा. पण हे बघायचं की आपल्या गार्डनची माती आहे, कोणती माती आहे, कुठूनही आणतो आपण. तर एकाएकी पाहायच्या पहिले नाही का पाहायचं, त्याच्यात कधी कधी काचं राहतात, कधी खिळे राहतात, कधी दगडं राहतात वायतुरे, तर हाताले रुतू शकतात. तर म्हणून आहे काय नाही पहिले पाहायचं केअरफुली हे काम करायला लागते. माती आपण घेतली कोणती ना मातीचे काम करतो तर. तर इथं असं करू करू ना मी ना खालपासून घेतलं, तसं काय सलाखीच्या वरपासूनच छापतात म्हणा, छापणं म्हणतं त्याला, मातीनं छापतो म्हणतात, छापणं म्हणतं त्याला. तर मी ना तसं नाही केलं, मी ना खालपासूनच घेतलं त्याले, कारण की मला आहे ना माझ्याजवळ ना सलाखी बारीक हात की नाही, तर त्या मला त्याच्यावर बसवायच्या होत्या, ॲडजस्ट करायच्या होत्या, कारण की मी छिद्रात टाकायला मला दोनच सलाखी सापडल्या आणि बाकी चार छिद्रं तर असेच हात.
चार पाच छिद्र तर असेच मोकाट सुटले. पण ते छिद्र पण ते मोठी जागा होईल ना खालून, मग काही पडन की नाही खाली पटकन. तर म्हणून आहे ना मी न अंदरून जेवढ्या छोट्या छोट्या सलाखी होत्या त्या ॲडजस्ट केल्या. तर म्हणून त्याच्यासाठी मी ना खालपासून मातीचा ढीग घेतला एकावर एक. आणि आता सलाखी ॲडजस्ट करून राहिलो मी. ह्या दोन सलाखी टाकल्या ह्याच्यात आणि मग बाकी सलाखी मी ना अंदरून टाकल्या ॲडजस्ट करत. आता ह्या की नाही अंधाराच्यानं बरोबर आता दिसूनही नाही राहिल्या. आता माती कमी झाली की नाही तर मी ना अजून माती आणली आणि अजून याच्यात थोडीशी राखड टाकली आणि अजून झाले की नाही तसंच मी बनवलं आणि मातीला आणि अजून तसंच छापलं. हे काम करताना ना बहुतच मजा येते. पण मातीचं खरंच आहे, पण लोक म्हणतात ना मातीशी जुळून आहे, डाऊन टू अर्थ आहे असं बोलतात, तेव्हा आपल्याला किती गर्व महसूस होते. तर खरंच आहे, मातीचे कामं करताना पण चांगलं वाटते, पै फ्रेश वाटते. तर असं करू करू गोळे करू करू असे कणकीचे गोळे करतो ना तसं करायचे, असे लंबे लंबे वगैरे करतो ना आपण, क उंडा भिजवतो मातीचा पिठाचा, तसंच यालाही करायचं ना एकमेकावर ठेवायचं म्हणजे की नाही म्हणजे व्यवस्थित येते मग. ग आणि तुम्हाला जर असं वाटलं की आपण अंदाजे काही करू नाही शकत तर तुम्ही मोजूनही घेऊ शकता की म्हणजे चारही बाजूनं का इतकी याची हे आली पाहिजे बा मातीची आणि एवढी डेप्थ आली पाहिजे आणि मातीची भिंत एवढी आली पाहिजे, तर तुम्ही मोजूनही घेऊ शकता. तर मी मला वाटतं की मी तेवढं काही म्हणजे खूपच तंतोतंत आलं पाहिजे बा हे मी ह्या गोष्टीवर काही भर नाही दिला. आणि ते सम करता करता समजूच येते कुठून डुंबर आहे, कुठून कमी आहे, कुठून जास्त आहे, हे सम समजूनच जाते आपल्याला. तसं करता करता मी ना पूर्ण प्लेन केले. आता याच्यावर चार उंडे ठेवले असते ना तर त्याचे टेकणं झाले असते चुलीवर. पण माझ्या घरी नाही काय झालं, माझ्या सासऱ्याच्या घरी नाही का, माझे सासरे वेगळे राहतात ना, दूर राहतात थोडेसे, तर त्यांच्या घरी नाही का त्यांच्या गॅसच्या ना गॅस फुटली काचेची, तर त्याच्या ह्या गणगड्या होत्या. तर मी ना माझ्या सासऱ्याच्या घरून नाही का ह्या गणगड्या आणल्या आणि मग ना ह्या लावल्या याच्यावर, कारण की म्हणजे याचा खूप ट्रेंड आहे ना हे लावायचा. मी ना की ना यूट्यूबवर पाहिलं खूप लोकं लावतात हे, तर मी नाही लावून टाकले टेकणं करायच्यापेक्षा मातीचेच. कधी कधी ते मातीचे टेकणं खसतातही ना, कधी कधी आपण गंज बिंज ठेवतो तर तर हे ठेवून पाहिलं याच्यावर एक कसं होते बा म्हणून एक अनुभव घ्यायला का आहे, तर म्हणून मग मी ना हे ठेवून पाहिलं. आता तेवढा काही खास फरक नाही पडत, टेकणं लावले काय नाही हे लावले पाय, असं काही खूप असं म्हणजे त्याच्यानं काही खास फरक पडणार नव्हता आणि नाही. तर अशा करून नाही का मायवाली हे झाली शेगडी झाली बढिया. आता याला ना सुकू देईन आणि सुकू दिल्यावर नाही का मी याच्यावर नाही का म्हणजे हे शेगडी कशी जाळणार आहो, याच्यात काय लावणार आहो आणि याच्यावर काय शिजवणार आहो याचा व्हिडिओ मी पुढं टाकीन. आणि हे शेगडी तुम्हाला कशी वाटली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब.